आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. पांडोझरी गावामध्ये शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीच्या वेळी उपस्थित गावचे लोकनियुक्त सरपंच नामदेव पुजारी, उपसरपंच मलेशा गडदे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अण्णासाहेब गडदे, ओबीसी जिल्हा अध्यक्ष हनुमंत गडदे, आर पी I विधानसभा अध्यक्ष सुभाष कांबळे, सामाजिक कार्यकर्ते मारुती बाबर, प्रकाश बाबर, तुकाराम बाबर, विनोद बाबर, श्रीमंत कांबळे, रवी चव्हाण, तुकाराम कोरे, बसप्पा गडदे, हणमंत बिराजदार, रावसाहेब माने, अधिक कोकरे, शिवाजी मांग, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.